शुभ संध्याकाळ. तर बघा, आज चिलची भाजी घेऊन आली शेतामधून आणि चिलची भाजी निवडते मी आता. तर असे एक एक पाला निवडावा लागतो हा. तर बघा, मी इकडे अशी निवडून ठेवलेली आहे. आणि ही भाजी पावसाळ्यात नाही येत, ही हिवाळ्यामध्येच असते. उन्हाळा आणि पावसाळा या वर्षी नाही येत ती, तर ती हिवाळ्यामध्ये येते आणि खायला खूप चवदार लागते मस्त. बाजरीची भाकर आणि चिलची भाजी खूपच छान लागते. फक्त जी चांगली असते ती निवडून घ्यायची, खराब पाला फेकून द्यायचा. जसं आपण मेथीची भाजी निवडतो त्याच पद्धतीने निवडायची. आणि लसूण ठेचून जाड मिरची वापरून ही भाजी करायची, खूपच छान लागते. आणि हिला RanBhaji म्हणतात. तर वर्षात का होईना असे ना, तर एक किंवा दोन वेळा खायला पाहिजे भाजी, तोंडाला छानशी चव येते. तर सकाळपासून काम चालू होतं हरभरा निंदणीचं. आता हरभरा निंदला गेला आणि म्हटलं चला आता चहा वगैरे झाला, काहीतरी काम शोधू. तर शेतामधूनच मी उपटून आणलेली आहे चिलची भाजी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.